हा, आम्ही सफरत आलेले आहे. कपडे कपडे घेऊन आम्ही टाक्यू. आम्हाला बोला येत नाही. कपडे दाखवा आता. दोन
अरे हेच शर्ट घ्यायचे, इस्त्री बिस्तरी शिलाई 2000ला.
तू घेतलास?
हा.
हे काढू का? चौकडा घ्या मोळा का?
मी हे घेतले. घेतलं.
तुम्हाला काम धंद्यात पाहिजे, कुठं जायला पाहिजे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे 8 वाजलेत आणि जरा वारं सुटलंय, त्याच्यामुळं व्हिडिओमध्ये वाऱ्याचा आवाज येत असणार आहे, त्याच्यामुळं सॉरी. तर मंडळी, आता सकाळी सकाळी उठलं की वाघाला एकच काम आहे, गाडीवर 2 घागरी अडकायच्या आणि पाणी आणायचं, ते पण 2-3 किलोमीटर लांब जाऊन. आज 8 दिवस झालं गावात पाण्याचा थेंब नाही, घरात तर आंघोळीला सुद्धा पाणी नाही. तोंड धुवायला शेजारच्या इथून मग भरून पाणी आणून तोंड धुलंय आणि चहा पाणी करून आता ब्लॉग शूट करायला वरी आलोय. तर मंडळी, आपला भारत देश हा पाकिस्तानचंच पाणी बंद करायला निघालता आणि भारतामध्ये काही गावात लोकांना संडासला घेऊन जायला सुद्धा पाणी राहिलेलं नाही. तर मंडळी, आजचा ब्लॉग खूप मस्त आणि इंटरेस्टिंग होईल अशी मी आशा करणार आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग थोडाही वेळ वाया न घालवता आपण आपल्या आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मंडळी, ब्लॉगला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला पावसानं पार डोंगर आमचा हिरवागार करून टाकलाय, ते तुम्हाला आधी सर्वात आधी दृश्य दाखवतो. पाहू शकता सगळा डोंगर हिरवागार झालाय. शेतकऱ्यांनी शेतामध्ये बी बियाणं पेरून टाकलंय आणि आता पावसाकडे बघायला चालू केलंय, कारण आज 10 दिवस झालं पाऊसच पडला नाही, तर पेरल्याला उगवणार कसं? ही सगळी शेतकऱ्यांपुढे म्हणजे सगळ्यात मोठी समस्या येऊन उभा टाकली आणि इतकं मोठं धान्य आता जमिनीत पेरून टाकलंय, त्याच्यामुळं वर येतंय का नाही ह्या चिंतित आता शेतकरी राहिलेला आहे मराठवाड्यातला. तर मंडळी, ही आहे आमची पाण्याची टाकी. नावाला टाकी आहे पण तिच्यात थेंब राहत नाही. आणि बॅलर दाखवतो तुम्हाला, बघा बॅलर, एक घागर असेल खाली, तिच्यात बी गाळ साचलाय सगळा. तर मंडळी, खाली सगळ्या घागरी रिकाम्या आहेत. हो का, 1 2 3 4 5 6 घागरी रिकाम्या सहित. हौद पण पूर्ण खाली गेलाय. आणि हे बाटला लेकरायली पाणी प्यायला भरून आणावं लागतंय विकत. तर मंडळी, आता आलोय पाणी घेण्यासाठी गावापासून 2 किलोमीटर लांब अंतरावर इथं हापसा आहे आणि ह्या हापशाला 12 महिने पाणी असते. पाहू शकता त्या लिंबाच्या झाडाखाली हापसा आहे आणि त्याच्या साईडला हे तीर्थ आहे आणि हे इकडं साईबाबाचं मंदिर आहे.
तुम्हाला थोडं पुढं जाऊन दाखवतो, आतमध्ये काही जाणार नाही कारण अजून आंघोळच केली नाही. जरा वारं सुटलं इथं. आणि हे इकडे जनावर वगैरे आहेत, तर हे पाहू शकता, हे मंदिर आहे साईबाबाचं. तर मंडळी आत्ता सकाळचे 11 वाजलेत आणि मी आलोय आता सध्या शेतामध्ये. तर हे आखाडा आहे, आज आखाड्यावर कुणीच नाही कारण जरा दवाखान्यात गेलेत. तर इकडं सोयाबीन पेरलंय सगळं आणि चांगलं उगवलंय, पण ताशी लागलंय. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसायलंय का नाही की, पण तुम्हाला दाखवतो मी सोयाबीन उगवलेलं. तर हे पाहू शकता, एक एक दोन दोन पानावर सोयाबीन आलंय आणि मस्त उगवलंय. पण आता कमी आहे ती फक्त पावसाची, कारण पाऊसच नाही आज 10-15 दिवस झालं आणि सगळं आभाळ कोरडं फक झालंय, पावसाचा काही म्हणजे पडण्याचा वाण दिसत नाही. तर तुमच्या इकडं पेरलेलं व्यवस्थित उगवलंय का नाही कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता मी तुम्हाला थोडा आखाडा दाखवतो, बऱ्याच दिवसानंतर आज शेतात आलोय मी. तर आल्या आल्या ह्या ठिकाणी आपली गाडी लावलेली असती, हीच गाडी लावायची जागा आहे आपली. आणि जरा मोटर जळाल्यामुळं नांदीत पाणी वगैरे काय नाही, पाण्याची खूप बेजारी उठली आहे इथं. शेतात पण पाण्याची बेजारी आणि गावात पण पाण्याची बेजारी चालू आहे. तर सगळ्या म्हशी विकून टाकल्यात, एकच राहिली ही गाय, कारवड आहे ती पण पाहू शकता. आणि हे इकडं शेड, आता शेडमध्ये गच्ची करायची कारण इथं आता जर्सी गाय आणायच्यात आणि शेळी पालन करायचे. तर खेडेगावामध्ये जर्शा गाईचं म्हणजे पालन करता येते का नाही कमेंट करून नक्की सांगा, कारण जर्सी गाय इकडं उबदार येते का नाही खेडेगावात ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि इथं शेळ्यासाठी आता गच्ची करायची, शेळी पालन करायचे, बंदिस्त शेळी पालन, त्याच्यामुळं आता ही खडी डस्ट वगैरे आणून टाकायला चालू आहे सध्या. आणि हे इथं आता बैलगाडी वगैरे आहे लावलेली. सकाळचं जरा वारं सुटलंय त्याच्यामुळं व्हिडिओमध्ये वाऱ्याचा आवाज येत असणार आहे.
आणि ह्या चारी पट्ट्यांनी आता सोयाबीन पेरलंय आणि चारी पट्ट्यामधलं एकदम व्यवस्थित उगवलंय. आणि ऊन पडलंय भयानक, जसं काय उन्हाळा चालू आहे असं ऊन पडायला आताच म्हणजे सुरुवात झाली, पावसाळा असून सुद्धा. आंब्याची झाडं मस्त वाऱ्यावर डोलायला लागलीत. आता सीझन संपलाय आंब्याचा. गावात यायलेत आंबे विकायला ऑटोमध्ये, 100 रुपयाचे 2.5 किलो. आणि हे इकडं घास वगैरे पावसाच्या पाण्यावर आलाय, बोर तर काय बंदच आहे. तर पाहू शकता कसं वातावरण दिसायला लागलंय शेतातलं, एकदम भारी. तर पाहू शकता हे पण पट्टीतलं वापलंय सगळं. जरा आमच्या इकडं डोंगराळ भाग असल्यामुळं रानात सगळे दगड दिसत असणार आहे तुम्हाला, पण मस्त वापले सगळीकडं. तर मंडळी गावात आमच्या शर्ट आलेत, 200 रुपयाला एक शर्ट. मिठी उठली आमच्या इथं.
काळा घेत नाही बाबूराव, मला घ्यायचा नाही काळा, घ्यायचं नाही अजून.
अरे मरत नाही ती काय
चौकडे बघायचे सर आम्हाला, आम्हाला चौकडे पाहिजे.
थांब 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 थांब.
बॅग आखी भरून पुढे हे होत होते.
हा चाललोय मी.
तेवढ्याला तेवढे घ्यायचं बाबू.
एवढं काय
काढ बघू दे.
तो बराबर असलं बनीवर मला
नाही कलर नाही रे व्यवस्थित.
बाबण्या हे कबड लय मस्त राहतं माहिती का?
आधीच घालून बघितलं.
कपडा.
कबड फक्त घेऊन शिवाय फक्त पाहिजे.
हा तू पैसे the less का मागा घातलेले?
हो हो 400 रुपये
हे बघा रे,
घ्यायचं काढ, दोघांचं काढ.
मोठे आहेत का?
हे घेऊ देनात.
जातो आमचं काटा 2 मिनिटात. दोन चाल मी आलो 2.
एक नंबर राईट दिसायले, राईट.
पांढरे एक
हा
थोडं बोट वाटले
राईट राईट. नाही छान दिसायले.
मोठं होतं तरी जरा मोठं होतं.
हा नाही कुठं हाताला का? नाही र.
हा हे एक निघालं.
तुला का
पोरं घ्यायचे
नेमकं किती घ्यायला हे ना?
चांगले बघत होय.
ए, चल, ए, गाडी चल.
मला दोन दे, त्याला दोन, पप्पाला एक.
गाडी उभी.
ए पोरा गाडी.
थांब, तुझ्यासाठी दाखवतो मी त्याला
दोन घेतलेले का ना आता तुम्ही?
हे बघ ब्लॅक, व्हाईट, हे बघ चॉकलेटी, हे बघ पिवळा, गोल्ड तुझ्या साईजचे बघ.
अर्धे लिहून बघ बरं, दोन मीटर भर नाही अंगाला लावून बघ.
त्याला फुगीर आहे, त्याला 10,000
घ्या रे पटपट.
ही मोठी होती बाहेर साईज साईज. ही आता ही चॉकलेटी काढलं होतं
तू घेतलंस?
हो.
असला कलर काय
200 रुपयाला एक शर्ट
घ्यायला गेला तेवढा भारी लागला शर्ट सोडून नाही का?
घे रे.
चालायचं सुरू.
कोणता कोणता कलर काढला तू?
डिगी घ्यायचंय का?
हे व्हाईट
हा, आम्ही सफरत आलेले आहे. कपडे कपडे घेऊन आम्ही टाकू.
हे बघा, हे हे देऊ का?
काय
आम्हाला बोला येत नाही. कपडे दाखवा आता.
बायको काय काय
दोन
अरे हेच शर्ट घ्यायचे, इस्त्री बिस्तरी शिलाई 2000ला.
तू घेतलास?
हा
हे काढू का? चौकडा काय मोडा का?
मी घेतले. घेतलं.
तुम्हाला काम धंदा पाहिजे, कुठं जायला पाहिजे.
शेळ्याकडे
भैया
अरे मग हे घ्या की मामा, मग खपव शेड्या बी खुश, तुम्ही बी खुश.
कसला कलर
ए भैया, ए भैया,
मामा शेळ्या बी खुश, तुम्ही बी खुश.
हे आपला एक बरा आहे.
काय राव आता हे प्लेन देऊ का हे वाला?
चौकडे तिकडून बघा ते बारीक.
तुमच्या बनेन सर कलर ते बी मस्त आहे. काय एक काम करा, उघडून बघा त्याला.
हे दोन घेतलेत, आता घालायचे आणि पुन्हा सांगायचं 800 रुपयाचे एक आहे म्हणून.
घ्यायचं नाही मला.
हे चॉकलेटी बी 10,000 होतं,
काय करू बॅडू ढीगभर पाणी नाही, कपाट भरलंय.
त्यापेक्षा हेच घे.
गावात पाहिजे मला कुठे ह्याला जायचं.
ओके, कोणतं? या.